लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 10 नोव्हेंबरच्या भागामध्ये फायनली कलाने रोहिणीचं कारस्थान सगळ्यांच्या समोर प्रेक्षकांनो उघडकीला आणलेलं आहे. हो, आणि ते सुद्धा आता चुडाभरणीच्या वेळेला. इकडे संगीताने रजनीला कॉल केलेला आहे की रजनीताई, खरं सांगायचं तर आता मी तुम्हाला हे विचारायला कॉल केला की मला ना तुमच्या रोहिणी मॅडमच्या आणि सरोज मॅडमच्या हाताच्या बांगड्यांचं माप पाहिजे. अहो म्हणजे चुडा भरायचा आहे ना, हां, आणि चुड्यामध्ये तुम्हाला काही खास हवं असेल म्हणजे आता लाखाच्या बांगड्या किंवा रेशीम बांगड्या, तर तसं काही सांगा. यावरती रजनी म्हणते नाही नाही तसं काही नाही, त्या मुहूर्ताच्या बांगड्या असतात त्यामुळे ज्या नॉर्मल असतील तशाच बांगड्या आम्ही घालणार, पण माप मला माहिती आहे, मी तुम्हाला सांगते. तितक्यात तिथे अद्वैत येतो आणि मिसेस खरे आहेत का, तर मला त्यांच्याशी बोलायचं आहे असं म्हणायला लागतो. त्यावरती मग आता लगेचच इकडे रजनी म्हणते तुला काय बोलायचं रे त्यांच्याशी? यावरती तो म्हणतो 2 मिनिटं दे ना, मी लगेचच तुला बोलून देतो. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे ती सांगते मिसेस खरे अहो तुमच्या जावयाला खरं तर तुमच्याशी बोलायचं आहे, बोला अद्वैत सोबत. असं म्हटल्यावरती ती म्हणते आटप हा लवकर आणि मला फोन दे. असं म्हटल्यावर ती अद्वैत म्हणतो हो एवढी काय तुला घाई आहे, मी लगेचच तुला फोन देतो. मग अद्वैत आता तो फोन घेतो आणि त्यानंतर मग तो इकडे तिकडे जरा पाहायला लागतो आणि तो म्हणायला लागतो मिसेस खरे म्हणजे खरं तर मी या कारणासाठी फोन केला होता की लग्न घर म्हटल्यावरती मग आता तुम्हाला खूप कामं असतील ना, लग्न घर म्हटल्यावरती घरामध्ये खूप सारी गडबड खर्च असतील, तर मला काय वाटतं माहिती आहे का, या थोड्या सगळ्याचा भार थोडाफार जर का मी उचलला तर म्हणजे आता खरेच हे लग्न तिला वाटत असेल ना की आनंदाने साजरं व्हावं, म्हणजे काही पैशाची वगैरे मदत. यावरती संगीता आता इकडे थोडीशी गडबडते आणि त्यानंतर मग आता तिकडे येतो तो म्हणजे दिनकर. दिनकर आल्यावरती संगीता म्हणते अहो जावई बापू काय विचारतायत बघा, ते विचारतायत की तुम्हाला काही पैशाची मदत वगैरे. त्यावरती दिनकर म्हणतो संगे तू काय बोललीस? यावरती संगीता म्हणते नाही नाही हो, मी त्यांना तेच म्हटलं की नको आम्हाला पैशाची काही मदत वगैरे. यावरती तो म्हणतो हो खरंच नको. त्यावरती मग आता संगीता म्हणते बघायले तुम्ही आता की कलाचे बाबा सुद्धा हेच म्हणतायत की आम्हाला पैशाची खरंच काही मदत वगैरे नको आहे. यावरती आता इकडे अद्वैत म्हणतो अहो तुम्ही तसंच म्हणणार, मला माहिती आहे ना, तुम्ही असंच म्हटलात तरी सुद्धा मला असं वाटतं ना की माझ्या बायकोसाठी काहीतरी करावं, म्हणजे तसं ऑफिशियली पाहायला गेलं तर आता ती माझी बायको आहे ना, आणि त्यामुळे मला असं वाटतं की मी तिच्यासाठी काहीतरी करायला पाहिजे. असं म्हटल्यावरती आता इकडे संगीता म्हणते ठीक आहे ठीक आहे. यावरती अद्वैत म्हणतो मग कधी येऊ मी घरी? यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागते संगीता की तुम्ही कशाला इकडे येताय, तुम्ही इकडे येण्याची काहीच गरज नाहीये. यावरती मग तो म्हणतो अहो असं काय करताय, म्हणजे आता मी नाही आलो तर मग. यावरती ती म्हणते नाही नाही म्हणजे आम्ही तुमच्याकडे येणार आहोत, म्हणजे आम्हाला सुद्धा 1 ग्रॅमचे दागिने घ्यायचे आहेत ना, आणि त्याच कारणासाठी आम्ही तुमच्याकडे येणार आहोत. यावरती अद्वैत विचार करतो अरे यार म्हणजे हा सुद्धा आता इकडे प्लॅन गेला म्हणायचं. तर इकडे तोपर्यंत रजनी येते आणि रजनी आता सांगायला लागते की आपण एक काम करूया, फोन दे माझा माझ्याकडे, म्हणजे बास झालं, खूप वेळ बोललास तू, आता मला फोन दे. ती फोन घेऊन जाते. इकडे आता कला खूपच अस्वस्थ असते आणि ती विचार करत असते की चांदेकर माझा फोन का नाही उचलत आहे, म्हणजे असं काय झालंय? मला रोहिणी मॅडमचं सत्य आता त्याच्या कानावरती घालायचं आहे, त्याला सांगायचं आहे की रोहिणी मॅडम आणि राहुल काहीतरी तुझ्या विरोधात कारस्थानं करतायत आणि त्या कारस्थानांना तू बळी पडू नकोस, पण हा माझा फोन का नाही उचलत आहे? आणि आता अद्वैतकडे फोन नाहीये हे तिला माहितीच नाहीये आणि रजनीचा थोड्या वेळासाठी रजनी दिलेला फोन रजनी त्याच्याकडून काढून सुद्धा प्रेक्षकांनो घेत आहे. नंतर इकडे तोपर्यंत कला आता आपल्या मोबाईलमध्ये अद्वैतचा फोटो आहे तो फोटो पाहते आणि त्यानंतर मग आता फोटो पाहिल्यावरती ती विचार करते, खरंच चांदेकर मला तुझी खूप आठवण येते. आणि मग आता चांदेकरसाठी इकडे ती आलेली आहे, ती म्हणजे आता लगेचच आपल्या चांदण्यांच्या इकडे, तिकडून आता चंद्राच्या इकडे पाहती आहे, जेणेकरून चांदेकर पण चंद्र पाहत असेल आणि अद्वैत सुद्धा तेच पाहत आहे की खरे हा चंद्र पाहत असेल आणि त्यामुळे त्याला सुद्धा खूपच आनंद झालेला आहे. आणि तो आता तिकडे पाहतोय आणि खरे तू हा चंद्र पाहती आहेस ना, खरंच मला तुला या चंद्राला पाहताना बघून खूप छान वाटत आहे, तू सुद्धा माझी वाट पाहत असशील. आता 1 ते 2 दिवसाचा प्रश्न आहे, 1 ते 2 दिवसामध्ये आपण आता एकमेकांना भेटणार आहोत. पण इकडे कलाला प्रेक्षकांनो एक वेगळीच चिंता लागून राहिलेली आहे. कला या सगळ्यामध्ये आता मात्र लगेचच विचार करते आहे की मला काहीही करून चांदेकरकडे जायला पाहिजे, रोहिणी मॅडमचं जे काही कारस्थान आहे ते कारस्थान सांगायलाच पाहिजे, कारण रोहिणी मॅडमनी अजून काही दुसरं केलं तर मात्र आता माझ्यासाठी ही परिस्थिती खूपच गंभीर राहील, असं म्हणत ती आता विचार करायला लागते. आणि त्यानंतर मग ती विचार करते, नाही नाही आता काहीही होऊ दे तरी सुद्धा मला आता जायलाच पाहिजे, असं म्हणत ती आता ताबडतोब जायला निघालेली आहे प्रेक्षकांनो रात्रीच्या वेळेला अद्वैतला भेटायला. पण त्याच वेळेला तिकडून आलेली आहे ती म्हणजे आता तिकडून आलेली आहे संगीता आणि संगीता सांगते, ए कुठं चाललीस कले तू, इतक्या रात्रीची चाललीस तरी कुठे? त्यावरती मग आता कला म्हणते, आई मला जाऊ दे, मला न काहीही केलं तरी चांदेकरला भेटायचं आहे. यावरती संगीता सांगायला लागते, वेडी आहेस का ग तू, अशी कुठे चाललीस तू? हे बघ एक गोष्ट लक्षात ठेव, असं कुणाला भेटायला जायचं नाहीये, म्हणजे आत्ता आपल्याला बाहेर पडणं तुला अलाउड नाहीये. यावरती ती म्हणते, आई मी नाही राहू शकत चांदेकर शिवाय, मला चांदेकरला भेटायला जायचंच आहे. आणि त्यावरती ती सांगते, हे बघ या छोट्या छोट्या विरहाच्या गोष्टींनंतर मग आता तुमचं प्रेम बहरत जाणार आहे, तुला कळतंय का? असा आतताईपणा करून तू कुठेही जाऊ शकत नाहीये, चल बरं आतमध्ये. यावरती कला आता काहीच बोलू शकत नाहीये आणि त्यानंतर मग आता कला विचार करते, आईला समजवू तरी कसं की मी चांदेकरला भेटणं महत्वाचं आहे, एकतर मला आठवण येते आहे आणि त्याच वेळेला अजून आता मला त्याला महत्वाची गोष्ट सांगायची आहे. आणि त्यानंतर मग आता ती विचार करते, काय करू काय करू, पण संगीता मात्र काही ऐकत नाहीये. संगीता तिला आता चल आतमध्ये म्हणून दटावते आणि त्यानंतर कला बिचारी आत जायला लागलेली आहे. तोपर्यंत इकडे दुसरा दिवस उजाडलाय. दुसऱ्या दिवशी चुडाभरणीचा कार्यक्रम आहे, पण कलाला आपल्या पहिल्या लग्नाचीच गोष्ट आता आठवत आहे.
पहिल्या लग्नाची गोष्ट आठवत ती आता कशा पद्धतीने पहिलं लग्न झालं आणि त्यानंतर परिस्थिती कशी बदलली हे सगळं आठवत आहे. कशा पद्धतीने चांदेकर आणि आता आम्ही दोघंजण एकत्र आलो आणि त्यानंतर आम्ही दोघांनी लग्नाचा विचार केला हे सुद्धा ती आता सगळा विचार करत आहे. आणि त्यानंतर तिला आता जुन्या सगळ्या आठवणी आठवत आहेत. आणि त्यानंतर अद्वैतला पण तेच होतंय. अद्वैत आपल्याच फोटोकडे पाहतोय आणि तो म्हणतोय, काय चांदेकर, तुम्ही तर खूप आता बदललात आणि आता अगदी कलावेडे झालात. म्हणजे ज्या वेळेला या घरामध्ये खरे आले होती त्यावेळेला खरं तर तुम्हाला तिचं तोंड सुद्धा पाहायचं नव्हतं, पण आत्ता मात्र परिस्थिती पूर्णपणे बदलून गेलेली आहे. तुम्हाला ती कधी एकदा घरी येते असं झालंय. इकडे कला सांगत असते, आमचं पहिलं लग्न आणि आत्ताचं आमचं हे, आधी एकमेकांचं तोंड बघत नव्हतो पण आत्ता आम्हाला एकमेकांच्या शिवाय करमत नाहीये असं म्हणत मग मात्र आता इकडे दोघं जण एकमेकांकडे पाहतायत, एकमेकांना म्हणजे एकमेकांना इमॅजिन करतायत आणि छानपैकी एकमेकांच्या आठवणीमध्ये रममाण झालेले आहेत. बरं, आता तोपर्यंत मुहूर्तमेढ रोवण्यासाठी म्हणा किंवा मांडव स्थापना करण्यासाठी गुरुजी आलेले आहेत आणि गुरुजी आता विधी करत आहेत. अद्वैतला या विधींसाठी बसवल्यावरती त्याला सगळ्यात पहिले खरेची कमतरता जाणवायला लागते आणि अद्वैत आता विचार करायला लागतो की मला खरं तर आता म्हणजे प्रत्येक लग्न झाल्यापासून प्रत्येक पूजेला खरेच्या सोबत आता बसण्याची हे झालेली आहे, सवय झालेली आहे. प्रत्येक वेळेला खरे माझ्या सोबत असायची, प्रत्येक वेळेला काही झालं तरी सुद्धा मी खरेच्या सोबत पूजेला बसायचो. आज पहिल्यांदा अशी वेळ आहे की मी खरेच्या सोबत पूजेला बसत नाहीये. तेवढ्यात आता गुरुजी तिकडे आलेले आहेत आणि गुरुजी सांगतायत, खरं सांगू का तर हा जोडा अंबाबाईने जणू बनवलेला आहे. म्हणजे खरं सांगू तर या घरात ज्या वेळेला मी प्रवेश केला ना त्याच वेळेला मला असं जाणवलं की या घरामध्ये हे जे काही लग्न आहे ना हे जणू अंबाबाईनेच ठरवून ठेवलेलं आहे. अंबाबाई या सगळ्यामध्ये आता इकडे तुमच्या पाठीशी आहे. यावरती अद्वैत म्हणतो, हो आमचा जोडा, मनातल्या मनातच तो म्हणतोय की आमचा जोडा खूपच खास आहे, कारण म्हणजे आणि अजून तो जोडा खास होणार आहे कारण आता मी तिला प्रपोज करणार आहे असं म्हणत तो आता खूपच खुश असतो. कधी एकदा कलाला प्रपोज करते असं त्याला झालेलं असतं. त्यानंतर इकडे कलाच्या घरी सुद्धा मांडव स्थापना चालू असते आणि आता पूजन वगैरे सगळं चालू असतं. हे सगळं होत असताना अद्वैत विचार करतो की नाही नाही, मला लवकरात लवकर खरेला जाऊन प्रपोज करायलाच पाहिजे आणि तो आता कलाला प्रपोज करण्यासाठी ताबडतोब तिकडून वेश बदलून जाणार आहे, कारण चुडाभरणीच्या कार्यक्रमाला सगळी घरातली मंडळी आता जायला निघालेली आहेत आणि त्यांच्यासोबत तो सुद्धा निघालाय. इकडे हे सगळं चालू असताना अद्वैत खूपच खुश आहे आणि तो आपल्या रूममध्ये परत आलेला आहे. इकडे कला सुद्धा विचार करते की चांदेकर, मला तुला भेटायचं आहे, पण कसं भेटणार आहे मी आणि कसं तुला सांगणार आहे की रोहिणी मॅडम आणि राहुलचं सत्य काहीतरी त्यांच्यामध्ये शिस्त आहे आणि ते आपल्या आपल्यासाठी घातक आहे किंवा चांदेकरांसाठी घातक आहे, हे तुझ्यापर्यंत कसं पोचवू? कलाच्या डोक्यामध्ये हे कसं असतं, तर अद्वैतच्या डोक्यामध्ये हे असतं की त्याला आता कलाला प्रपोज करायचं आहे. कसं प्रपोज करू, काय करू, तिथपर्यंत कसं पोचू, कुणीच तर मला तिथपर्यंत पोहोचू देत नाहीये, असा आता तो विचार करत आहे. हे सगळं चालू असताना त्याला सारखं सारखं गुरुजींचे शब्द आठवत आहेत की हा जोडा खास आहे, मग हा जोडा अजून कसा खास बनवू, काय करू ह्या जोडा खास बनवायला. एक आणि हजार प्रश्न त्याच्या मनामध्ये असतायत. आणि तोपर्यंत आता इकडे अद्वैतला आता कला कॉल करते, पण का अद्वैतचा मोबाईल सायलेंटवर आहे किंवा अद्वैतचा मोबाईल दुसरा कोणाकडे तरी आहे, त्यामुळे तो काही कॉल उचलत नाहीये. तो आता स्वतःशीच बोलतोय की खरंच मी किती बदललोय, किती बदललोय आणि या सगळ्यामध्ये मी आता म्हणजे काय करतोय असं तो आता विचार करत आहे. बरं, हे सगळं होत असताना तोपर्यंत मग आता दोघं जण कधी एकदा आपण एकमेकांना भेटतोय किंवा कधी एकदा एकमेकांशी बोलतोय असं त्यांना दोघांनाही झालेलं आहे. बरं, हे सगळं चालू असताना त्या दोघांची आता भेटीची ओढ जास्तच वाढत चाललेली आहे. अद्वैत कलाचा फोटो पाहतोय, कला अद्वैतचा फोटो पाहते आणि त्यानंतर कधी एकदा मिलनाची जवळ येते घटिका असं त्यांना झालेलं आहे. पण हे होत असतानाच कलाच्या डोक्यामध्ये रोहिणीला एक्सपोज करणं आहे, तर रोहिणीच्या डोक्यामध्ये कलाला आता चांगल्याच पद्धतीने धमकवायचं असा विचार चालू आहे प्रेक्षकांनो. आणि त्यामुळे ती आता कलाकडे रागा म्हणजे ते कलाच्या घरी आलेली आहे. सगळेच जण चांदेकर आता कलाच्या घरी आलेले आहेत आणि सगळेच जण आता इकडे चांदेकर ज्या वेळेला घरी आलेले आहेत त्यावेळेला मग आता रोहिणी पण तिकडे आलेली आहे. चुडाभरणीचा कार्यक्रम चालू आहे. या सगळ्यांना संगीताने चुडा तर भरलाय आणि आता सासरचा चुडा कलाच्या हातामध्ये भरायचा बाकी आहे. त्याच वेळेला या सासरच्या मंडळीमध्ये आता इकडे अद्वैत सुद्धा आलेला आहे प्रेक्षकांनो. ज्या वेळेला अद्वैत तिकडे येतो आणि त्याच वेळेला मग आता इकडे कला सांगायला लागते, तुमचा आवाज थोडा काहीतरी वेगळा वाटतोय. यावरती अद्वैत म्हणतो, हो तर काल रात्री माझा सुगम संगीताचा कार्यक्रम चालू होता ना आणि त्यामुळे. यावरती कला म्हणते, अरे वा, तुम्ही तर ग्रेटच आहात की सुगम संगीताचा कार्यक्रम असं म्हटल्यावरती मग अद्वैतची कळी अधिकच खुलते आणि अद्वैत आता बोलायला लागलेला आहे प्रेक्षकांनो, हो मग असणारच मी ग्रेट, कोण आहे मी, चांदेकर खरे असं म्हटल्यावरती या दोन शब्दांनी कलाने अद्वैतलाच अचूक पकडलेला आहे. पण आता चार चौघामध्ये अद्वैतला कोणी पाहिलं तर खूपच मोठा गोंधळ होईल, या कारणासाठी कला आता काहीच बोलत नाहीये. मग त्यानंतर चुडाभरणीचा कार्यक्रम सुरू झालेला आहे आणि चुडाभरणीच्या कार्यक्रमाला आता इकडे रोहिणी म्हणजे प्रत्येक सवाष्णीने सासरच्या आता त्या मुलीच्या हातामध्ये दोन दोन हिरव्या बांगड्या टाकायच्या असतात. पण आता ज्या वेळेला इकडे बांगड्या भरण्यासाठी आलेली आहे ती म्हणजे रोहिणी. रोहिणी ज्या वेळेला बांगड्या भरण्यासाठी आलेली आहे त्यावेळेला रोहिणी मुद्दामच आता कलाच्या हातामध्ये अशा जोरदार पद्धतीने बांगड्या भरते आणि कलाचा हात थोडासा प्रेक्षकांनो आता त्याच्यातनं रक्तसुद्धा यायला लागलेलं आहे, कारण तिने भरलेल्या बांगड्या या आता टचाटच तिच्या हातात फुटून टुचतायत. सगळेच जण हे पाहतायत, कलाला त्रास होतोय, संगीता हे पाहते आणि ती रागारागात बांगड्या भरतीच आहे, बांगड्या भरतेच आहे. काजल सुद्धा तिला थांबवण्याचा प्रयत्न करते, पण आता इकडे रोहिणी काही थांबायला तयारच नाहीये. रोहिणी अजिबात थांबत नाहीये, ती बांगड्या भरतच चाललेली आहे. बरं, हे सगळं होत असताना मग आता तिला थांबवण्याचा प्रयत्न सुद्धा केला जातो, पण रोहिणी थांबत नाही. रोहिणी तिचा राग आता रागारागात तावा तावाने काढतच राहिलेली आहे. बरं, या सगळ्यामध्ये आता रोहिणी पुढे अजून काय करणार किंवा कला या सगळ्यामध्ये तिचं भांड कसं फोडणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.